मित्रांनो नमस्कार. तीन जानेवारी दुपारचे बारा वाजत आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी दक्षिण अरबी समुद्रामध्ये कमी दाब क्षेत्राची निर्मिती पूर्णपणे या ठिकाणी झालेली आहे आणि याच कमी दाब क्षेत्राचा प्रभाव राज्यावरती थोड्या फार प्रमाणामध्ये गेल्या काही दिवसापासून दिसून येत आहे. बऱ्याचशा भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु आज तीन जानेवारी मध्यरात्रीच्या नंतर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता असणार आहे आणि दिनांक चार जानेवारीच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. खास करून विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडच्या भागादरम्यान हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आज मध्यरात्रीच्या नंतर आणि चार जानेवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, आज तीन जानेवारी आहे आणि मध्यरात्रीनंतर बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. यामध्ये अमरावतीचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच अचलपूर आहे, अकोट आहे, धरणी आहे, या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण मध्यरात्रीनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर अकोला, खामगाव, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, त्यानंतर कार कारंजाचा काहीसा भाग म्हणजेच विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आज मध्यरात्रीच्या नंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी घोटी आहे, भंडारा, वारशिवनी, गोंदिया या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या नंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जर परिसर बघितला तर दक्षिणेकडचे सोलापूर आहे, त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या भागाच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण मध्यरात्रीच्या नंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडच्या भागात जर बघितलं तर यामध्ये तुळजापूर, सोलापूर, इंदी आहे, वैजापूर आहे, पंढरपूर, बार्शी, पेठ, कैज, परळी, लातूर, अहमदपूर हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये मध्यरात्रीच्या नंतर या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार व्हायला मध्यरात्रीच्या नंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर चार तारखेच्या दरम्यान जर बघितलं तर म्हणजे चार जानेवारी दरम्यान या ठिकाणी राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे.
यामध्ये पहाटेच्या दरम्यान जर बघितलं तर नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कोंढाली आहे, संसार, वरुड, मुलताई आहे, घोटी आहे, भंडारा, उमरेड, त्यानंतर वारशिवनी, गोंदिया, डोंगरगडचा काहीसा भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता चार तारखेच्या दरम्यान पहाटेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे वर्धा असणार आहे, यवतमाळ, पांढरकवडा या भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. परंतु जो मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता फक्त नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, अमरावती, त्यानंतर ताडोबा, वर्धा या भागाच्या दरम्यानच आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. सोबतच गोंदिया, वारशिवनी, परसवाडा आणि डोंगरगड या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. बाकी जिल्ह्यांमध्ये हवामान हे दमट आणि कोरडे राहणार आहे. त्यानंतर वाशिम, अकोला, शेगाव, बुलढाणा, चिखली या भागामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच रत्नागिरी आहे, सांगली आहे, त्यानंतर सातारा आहे, कोल्हापूर, अकलूज, सोलापूर, त्यानंतर गोवा व पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर, वैजापूर, त्यानंतर लातूर आहे, बिदार आहे, बसव कल्याण आहे, धाराशिव या भागामध्ये देखील आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. तर मित्रांनो, हा होता दिनांक तीन आणि चार जानेवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातील हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.